आगामी लोकसभेच्या पार्श्वभूमीवर मुस्लिम समाजाच्या नेत्यांनी वंचितचे नेते प्रकाश आंबेडकरांची घेतली भेट. महाविकास आघाडीकडून लोकसभेसाठी मुस्लिम चेहरा देण्याची मागणी. आगामी लोकसभेच्या पार्श्वभूमीवर राज्यातून एकही मतदारसंघात मुस्लिम उमेदवार महाविकास आघाडीकडून दिला गेला नसल्याचा आरोप काल मुस्लिम समाजाच्या नेत्यांकडून पत्रकार परिषद घेऊन आरोप करण्यात आला होता. याच पार्श्वभूमीवर आठ मार्च रोजी अकरा वाजता सकाळी इचलकरंजी येथे आलेले वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांची भेट मुस्लिम समाजातील नेत्यांनी घेतली आणि याबाबत SANGLI लोकसभेसाठी शकील पिरजादे हे इच्छुक असल्याचं त्यांनी सांगितलं. तर प्रकाश आंबेडकर यांनी मुस्लिम समाजाचे मत ऐकून याबाबत महाविकास आघाडीतील नेत्यांशी बोलण्याचे आश्वासन दिले. तर प्रकाश आंबेडकर यांनी लोकसभेसाठी तयारी करण्याच्या सूचना मुस्लिम समाजातील नेत्यांना आणि वंचितच्या पदाधिकाऱ्यांनी केल्या.
अ, लोकसभा मतदारसंघासाठी आम्ही वंचित आघाडीकडं भेटायला गेलो आणि तिथं प्रकाश आंबेडकर साहेबांना सांगितलं की मुस्लिम समाजासाठी तुम्ही न्याय द्यावा, ह्या हक्कासाठी आम्ही जाऊन त्यांच्याकडे बसलेलो. त्यांच्याबरोबर बोलणं झालं, पंधरा वीस मिनिट त्यांनी आमच्यासोबत बोलले की काय काय करायला लागतंय. तर मुस्लिम समाजाचे जे संपूर्ण जे महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस सीट आहेत, एकही आघाडीने तिकीट दिले नाही. मी प्रेस कॉन्फरन्स घेतली ती ती त्यांनी प्रेस कॉन्फरन्स बघून आम्हाला तिथं बोलून घेतलं की मुस्लिम समाजातर्फे तुम्ही तिथं इलेक्शन SANGLI जिल्ह्याला लढू शकता काय? तर आम्ही म्हटलं आम्ही इलेक्शन लढवण्यासाठी तयारीत आहे साहेब, तुम्ही आम्हाला हक्क दिला तर आम्ही शि SANGLI जिल्ह्यातनं उमेदवारी लढू. तर त्यांनी म्हटले की ठीक आहे, तर तुम्ही तुम्ही SANGLI जिल्ह्याचे संपूर्ण मतदारसंघात तुम्ही फिरून फिरून काढा, अजूनपर्यंत आघाडी झालेली नाही, ज्या टायमाला आघाडी फायनल होईल त्या टायमाला तुम्हाला तुमचा विचार करता जाईल, असं आम्हाला त्यांनी प्रकाश आंबेडकर साहेबांनी सांगितले. तर आम्ही आमच्या मागण्याचा हक्क आहे की आम्ही जे काम करतो गेल्या पंचवीस वर्षापासून, जे गोरगरिबांसाठी हयात फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही सतत गोरगरिबांच्या शाळेचा प्रश्न असू दे, हॉस्पिटलचा प्रश्न असू दे किंवा लग्नाचं काय तर जे आर्थिक जे लोकांना लागणार आहे मदत, त्यासाठी आमची स्वखर्चाने जे संस्था आमची काम करते ते लोकांसाठी आम्ही मदत करतो. हे कामाच्या समोर ठेवून आम्ही प्रकाश आंबेडकर साहेब सांग सांगितलं की साहेब आम्हाला वंचित आघाडीमधनं तिकीट द्यावं, मुस्लिम समाजाला न्याय मिळेल, संपूर्ण महाराष्ट्र बघणार की मुस्लिम समाजाला न्याय प्रकाश आंबेडकर साहेबांनी दिले, म्हणून आम्ही त्यांच्याकडे आग्रह केलो. त्यांनी म्हटले मी आघाडी झाली तर पुढे काय करायचं सांगतो, तुम्ही कामाला लागा म्हणून असं शब्द आम्हाला पाठवून दिले.
Bureau report, S B N Marathi.